आवाज महाराष्ट्राचा नमस्कार मी आपल्या सगळ्यांचं स्वागत अन्याय होऊ देणार नाही ओबीसी समाजासाठी एक समिती गठीत करण्यात आली आहे असे पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी गुरुवारी सांगितलं पुण्यात मानाच्या पहिल्या कसबा गणपतीच्या दर्शनानंतर बोलताना पंकजा मुंडे यांनी महत्वाची विधाने केली पाहुया साहेब जेव्हा होते ते दरवर्षी गणपती मध्ये पुण्यामध्ये यायचे पुण्यामधनं या सुंदर अशा महोत्सवाची सुरुवात झालेली आहे पुणे आपलं सांस्कृतिक माहेरघर आहे आणि कसबा पेठच्या गणपतीचं दर्शन करूनच सगळ्या आरत्यांना मी सुरुवात करते हा मानण्याचा आपला पहिला गणपती आहे पुण्याचा आणि नेहमीप्रमाणे प्रत्येक प्रमाणे आलेली आहे सर्व भाविकांना गणेश चतुर्थी आणि पूर्ण गणेश उत्सवाच्या मनापासून काय मागितलं पप्पांकडे काही नाही मागितलं सर्वांना चांगली बुद्धी दे चांगलं आरोग्य दे आणि राज्यात चांगलं लागलाय देवेंद्र सरकारने मराठवाड्यात मराठवाड्यात मराठा समाज त्यांना ओबीसी समाजाला विरोध करता ओबीसी नेते तुम्ही देखील खूप दिवसांपासून अभ्यास करता काय वाटतं तुम्हाला मला जे वाटत ते वाटत आलेलं आहे आणि आजही वाटत वाटेल त्याच्यात काही बदल नाही माझा एवढंच म्हणणं आहे की आर्थिक मागासले पण हा एक वेगळा विषय आणि सामाजिक मागासले पण हा एक वेगळा विषय मराठा बांधवांच्या लढ्याला यश मिळालं देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत त्यांनी एक असा जिहार दिलाय जेणेकरून आंदोलनकर्त्यांचं समाधान झालेलं आहे त्याचबरोबर त्यांनी ओबीसीची कमिटी देखील गठीत केली आहे त्याने करून वर अन्याय होणार नाही असे पावलं उचलली जाणार नाही तासा सुवर्ण मध्य गाठता ला बप्पाचे चरणी प्रार्थना करते आणि या सगळ्या गोष्टी सामान्य माणसाची नागरिकांची सुद्धा होऊन सगळे समाज आनंदात नांदो आपण पण सामाजिक भानातले शिवर अन्याय होणार नाही अशा सगळ्यांनी